नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मराठवाडा स्पेशल सुशीलाची रेसिपी पाहणार आहोत. दररोज पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, तर अदल्यामधल्या वेळेत काही वेगळं खाण्याची, चटपटीत खाण्याची इच्छा होते. चला तर बनवूया मग आपण स्वादिष्ट आणि खमंग असा चवीचा सु सुशीला बनवण्यासाठी काय साहित्य लागते चला तर पाहूया. मोहरी, हळद, जिरं, डाळ, फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे, दोन कप मुरमुरे आणि कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घ्यायची. खूप छान लागतो हा सुशीला. आता मुरमुरे आपल्याला भिजत घालायचे पाण्यामध्ये. अगोदर एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाच मिनिट असेच भिजत ठेवायचे. नंतर त्याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं, असं दाबून पाणी काढून घ्यायचं. तर कढई तापत ठेवायची, दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की शेंगदाणे तळून घ्यायचे. मस्त शेंगदाणे लाल होईपर्यंत छान तळून घ्यायचे, म्हणजे छान छान कडक होतात एकदम. शेंगदाणे मला आणि माझ्या मुलीला खूप आवडतात असे तळलेले. कुणाकुणाला शेंगदाणे आवडतात असे तळलेले सांगा बरं. शेंगदाणे तळून झाल्यानंतर फुटाण्याची डाळ थोड हलकीशी भाजून घ्यायची, खूप पण लाल नाही होऊ द्यायची, थोडा क्रंची पण आला पाहिजे, नाहीतर जळकट चव लागते त्या डाळीची. डाळ काढून घेतल्यानंतर आता तेल गरम आहे तर मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आता घालायचं जिरं. जिरं घातल्यानंतर घालायची मिरची. जिरं चांगलं फुललं आहे आता पहा. नंतर आता मिरची चांगली तळून घ्यायची. नंतर घालायचा कढीपत्ता. नंतर कांदा घालायचा. मी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले होते.
कांदा चांगला लाल होऊ द्यायचा, ट्रान्सपरंट झाला पाहिजे कांदा व्यवस्थित. नंतर कोथिंबीर घालायची, थोडीच घालायची, नंतर गार्निशिंगसाठी वरून घालायची. तर कांदा चांगला लाल व्यवस्थित लाल झाला आहे बघा, किती छान लाल झाला. तर नंतर हळद घालायची. हळद घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. नंतर फुटाण्याची डाळ घालून घ्यायची. फुटाण्याची डाळ व्यवस्थित परतून घ्यायची आणि थोडंसंच मीठ घालायचं, जास्त पण नाही घालायचं कारण मुरमुऱ्यामध्ये मीठ आहे म्हणून जरा बेतानेच घालायचं मीठ. आता जे आपण मुरमुरे भिजत ठेवले होते ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आता जे शेंगदाणे ते घालून घ्यायचे. शेंगदाणे वरून घालायचे म्हणजे कुरकुरीत राहतात, नाहीतर अगोदर घातले की ते थोडे मऊ पडतात. चला तर पहा, आपला आता सुशीला तयार आहे.
तर तुम्हाला माझी सुशीलाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बाय.